ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग. आता उन्हाळा ऋतू चालू झालेला आहे, तर या उन्हाळा ऋतूमध्ये आपण आपल्या केसांची कशी काळजी घ्यायची ते आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. केसांची काळजी घेणे हे कोणत्याही एका ऋतूपुरते मर्यादित नाही. केसांची निगा रोजच घ्यावी लागते, परंतु ऊन, उष्णतेमुळे येणारा घाम व तापमानाचा त्वचा आणि केसांवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी उन्हाळ्यात केसांची काळजी घेणे जास्त महत्त्वाचे ठरते व त्यांची वेगळी अशी काळजी घ्यावी लागते. उन्हात बाहेर जाताना केसांना रुमाल अथवा टोपीने झाका, जेणेकरून केसांना उन्हापासून संरक्षण मिळेल. ज्या उपकरणांच्या वापरांमुळे केसांचे व डोक्यावरील त्वचेचे तापमान वाढते किंवा केस कुरळे करण्यासाठी वापरले जाणारे उपकरण, यंत्र किंवा अशी कोणतीही प्रक्रिया ज्यामध्ये केसांवर उष्णतेचा वापर होतो, जसे की ब्लो ड्राईंग, अशा गोष्टी करणे टाळा. केस उन्हाळ्यात घामामुळे चिकट होत असतील तर रोज किंवा एक दिवसाआड केस धुतले तरी चालतील. घामाने किंवा धुतल्यानंतर ओले झालेले केस ओढले गेले तर एकमेकांत गुंततात आणि हमखास तुटतात. म्हणूनच उन्हाळ्यात मोठे दात असलेला कंगवा वापरा, जेणेकरून केस तुटणार नाही. शक्यतो तेलाचा वापर टाळावा, कारण तेलामुळे डॅन्ड्रफचे प्रमाण वाढू शकते. अगदीच तेल लावायचे असल्यास केसांना आंघोळीपूर्वी अर्धा तास तेल लावावे व धुवून टाकावे. यामुळे केसांना कंडिशनिंग इफेक्ट येईल व केस मऊ राहायला मदत होईल. योग्य आहार व भरपूर पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात घामावाटे पाणी शरीराबाहेर पडते, त्यामुळे जास्त पाणी पिणे आवश्यक असते. तसेच आहारातूनही पाणी व विटॅमिन्स योग्य प्रमाणात जाणे तितकेच महत्त्वाचे आहे. उन्हाळ्यात केसांची काळजी घेण्यासाठी, केसांना व त्वचेला नीट ठेवण्यासाठी योग्य असा संतुलित आहार घ्या व भरपूर पाणी प्या. पाण्याबरोबरच फळांच्या रसांचे सेवन, नारळाचे पाणी अशा पदार्थांचे सेवन केल्यास तुम्ही हायड्रेट राहता, ज्यामुळे केसांना व त्वचेला योग्य ती पोषणतत्वे मिळतात. केसांना कोरडे करण्यासाठी खरखरीत टॉवेल वापरू नका, मऊ टॉवेलचा वापर करा. नेहमी हेअर प्रोटेक्टंट स्प्रेचा वापर करा. केसांवर कोणतीही हीट बेस्ड स्टायलिंगची प्रक्रिया करण्यापूर्वी केस कोरडे आहेत का याची खात्री करून घ्या. ह्या ऋतूमध्ये मॉइश्चरायझिंग शॅम्पू व कंडिशनरचा वापर करा. उन्हाळ्यात शक्यतो केस छोटे ठेवा, त्यांना सैल पद्धतीने बांधा किंवा सैल अशी केशरचना करा. केसांमधील गुंता सोडवण्यासाठी कंगवा वापरण्याच्या ऐवजी ब्रिस्टल ब्रशचा वापर करा. आजच्या व्हिडिओतून जर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.